हम जैनों ने ठाना है, मंदिर वही बनाना है. मुंबईतील जैन मंदिर पाडल्याच्या निषेधार्थ सकल जैन संघातर्फे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. जैन मंदिर उद्ध्वस्त करणाऱ्या अधिकाऱ्यांवर बडतर्फीची कारवाई करण्याची मागणी. जय बोलो महावीर की. हम शांत है पर कमजोर नहीं. मंदिर तोड़ा चुप नहीं रहेंगे, शांति से मार्च करेंगे. हम शांति से चलते हैं, अपनी बात करते हैं. जय जयकार जैन धर्म की जय जयकार, जैन धर्म अमर रहे अशा घोषणा देत जैन समाजातील हजारो स्त्री पुरुषांनी बृहन्मुंबई महापालिका प्रशासनाच्या कारभाराचा निषेध केला. संबंधित अधिकाऱ्यांना बडतर्फ करावे तसेच उद्ध्वस्त केलेल्या मंदिराचे त्याच जागेवर पुनर्निर्माण व्हावे असे मागणीचे पत्र सकल जैन संघ पुणेतर्फे जिल्हाधिकारी यांना देण्यात आले.
आज जैन समाजाचा भव्य मोर्चा हजारोच्या संख्येने या ठिकाणी सर्व समाज जैन बांधव एकत्रित जमले. 16 तारखेला विलेपार्ले येथे जे जैन मंदिर बेकायदेशीरपणे पाडण्यात आलं त्याचा निषेध करण्यासाठी आणि आमच्या जैन समाजावर जे अन्याय आणि अत्याचार होतोय त्याच्या मागणीसाठी हा निषेध मोर्चा होता. आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन आत्ताच दिलेलं आहे आणि आमच्या मुख्यतः मागण्या आहेत की परवा जे 16 एप्रिलला मुंबईमध्ये सकाळी 8 वाजता अतिशय बेकायदेशीरपणे मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी बुलडोझर लावून मंदिर उद्ध्वस्त केलं आणि प्रतिष्ठित मूर्त हे खंडित केली. याचा जैन समाजामध्ये सबंध महाराष्ट्रात नव्हे, मुंबई नव्हे, पुणे नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्र देशात जैन समाजामध्ये मोठ्या प्रमाणात रोष आहे आणि जैन समाजाची एकमुखी मागणी आहे की ते अधिकारी केवळ ट्रान्सफर न करता बडतर्फ केले जावेत आणि त्या जागी मंदिराचं पुनर्निर्माण केलं जावं, ही जैन समाजाची प्रामुख्यानं या निमित्तानं मागणी आहे. त्याचबरोबर आमचे तीर्थक्षेत्र आहेत, सम्मेद शिखरजी झारखंडमध्ये आहे, गुजरातमध्ये गिरनार आहे, पालेथाना आहे. या ठिकाणी जैन समाजाच्या साधू संतांवर हल्ले होतात, जैन समाजावर अतिक्रमण होतं, लोकांवर हल्ले होतात ठिकठिकाणी विविध गावामध्ये आणि जैन समाजाबद्दल कोणीही काही उठतो आणि आक्षेपार्ह गोष्ट करतो. तर जैन समाजाला हा जगा आणि जगू द्या या तत्वावर चालणारा हा जैन समाज आणि त्यामुळं आम्हाला रस्त्यावर उतरावं लागलं, हा जो आमच्यावर अन्याय होतो, तर त्याच्यासाठी सर्व जैन समाज एक आला आहे आणि ह्या जैन समाजाच्या प्रमुख मागण्या आहेत. धन्यवाद.
समाजातर्फे पुण्यातर्फे जो आंदोलन करण्यात आले त्याचं कारण एकच आहे की घाट विरले पार्लेला जे जमीनदोस्त मंदिर करण्यात आले, मंदिर केलं ह्याला महत्त्व नाही, आज आपल्या धर्मावर संकट आले त्याच्यासाठी हे सर्व समाज, या जैन सकल समाज एकत्र आलेला आहे आणि निषेध करण्यासाठी कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आपण एकदा एकत्र आलेलो आहोत. आणि जैन धर्माचा आज विजय झालेला आहे. हजारो संख्येने आज जैन बांधव इथे एकत्र येऊन इथं कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
की जैन समाज हा शांतताप्रिय समाज आहे, जगा आणि जगू द्या हा संदेश घेऊन आम्ही सातत्याने वावरत आलेलो आहोत. आम्हाला कोणाचे मन आत्तापर्यंत कोणाचे मन दुखवले नाही किंवा कोणाचं आम्ही वाईट चितत नाही, परंतु जर आमच्या समाजावर जर कोणी हल्ला करत असेल, मंदिरावर जर कोणी हल्ला करत असेल, आत्ता 15 दिवसापूर्वी काही आमच्या साधू संतांवर हल्ले केले गेले, त्याचप्रमाणे गिरनार जे असेल, समेत शिखर जे असेल, पावापुरी असेल, या पवित्र ठिकाणी त्या ठिकाणी पवित्र ठिकाणी सुद्धा काही ठिकाणी अतिक्रमण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात करण्यात आलं. तर आमची सातत्याने मागणी आहे जैन समाजाच्या वतीने की जैन समाज हा कोणाच्या नादी लागणारा समाज नाही आहे, परंतु जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत आम्ही शांततेच्या माध्यमातून भगवान महावीर स्वामीचा संदेश आहे की त्याच माध्यमातून शांततेच्या माध्यमातून आम्ही आत्तापर्यंत निवेदन आणि कार्यक्रम करत आलेलो आहोत. जर येणाऱ्या काळामध्ये जर हे थांबलं नाही तर जैन समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, अशी आमची सगळ्यांना हात जोडून नम्र विनंती आहे.
खरं तर आपण पुण्यामध्ये बीजेपीचं या ठिकाणी नेतृत्व करता आणि सरकार देखील महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं आहे. मुख्यमंत्र्यांना काय आव्हान असेल किंवा मुख्यमंत्र्यांना काय संदेश असेल?
मुख्यमंत्र्यांनी या गोष्टीचं ज्यावेळेस कळलं त्यांनी त्वरित मिटिंग घेऊन त्याची दखल घेण्याचे या ठिकाणी सांगितलेलं आहे. पण दुर्दैवाने आज महाराष्ट्रामध्ये कुठल्याही महानगरपालिकेमध्ये कोणाची सरकार नाही आहे. वन मॅन शो आयुक्त या ठिकाणी मनमानी राज्या पद्धतीने काम करतोय. आज त्यांच्या हातात सत्ता असल्यामुळे ते पाहिजे तसं वागवतात ते. पण आज आपण पुणे शहरामध्ये सुद्धा पाहतोय की नगरसेवक नसल्यामुळे फक्त अधिकारी फपवले गेलेले आहेत आणि अधिकारी ज्या पद्धतीने मनमानी पद्धतीने काम करतात ते त्याच पद्धतीने मुंबईतसुद्धा BMCCमध्ये तेच प्रकार झालेला आहे. जर हा प्रकार जर नगरसेवक जर असते तर हा मिटिंगमध्ये हा विषय आणावा लागला असता आणि तो ठराव करून नंतर तो विषय करावा लागला असता, परंतु तिथं नगरसेवक नाही आहे, कुठल्या पक्षाची सत्ता नसल्यामुळे वन मॅन शो फक्त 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 अधिकारी या ठिकाणी पोपवलेले आहेत, ह्याच्यावर कुठंतरी झडप बसली पाहिजे अशी आमची विनंती आहे.